आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात चर्चा रंगली आहे. या संदर्भात राजकीय वर्तुळातून वेगवेगळे दावे केले जात असताना आता स्वतः शरद पवार यांनी त्यावर भाष्य केलं. संधी साधूपणा करणाऱ्यांना सोबत घेणार नाही असं सांगत शरद पवारांनी अप्रत्यक्षपणे युतीच्या चर्चा फेटाळून लावल्यात. तसेच भाजपशी काही संबंध ठेवू नका असं म्हटलंय. सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असा सूर आहे, त्यात काही गैर नाही आहे, पण कोणाला बरोबर घ्यायचं हा प्रश्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे महात्मा गांधी, नेहरू, चव्हाण, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार आहेत. सत्तेसाठी भाजपासोबत गेले ही भूमिका कोणी मांडत असेल तर ती मान्य नाही. कोणाशीही संबंध ठेवा, पण भाजपाशी संबंध हा राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार असूच शकत नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं संधी साधूपणाचं राजकारण प्रोत्साहित करायचं नाही, त्या दिशेनं आपल्याला पावलं टाकायची आहेत असं शरद पवार म्हणाले. यशवंतराव चव्हाण यांनी मोठ्या उद्योगपतींना या भागात उद्योग उभे करण्यासाठी विनंती केली आणि आज ही उद्योगनगरी बनली. मी राज्याचा प्रमुख असताना उद्योगाचं विकेंद्रीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि अनेक भागात उद्योग उभे करण्याचा निर्णय घेतला. चाकण आज उद्योगांमुळे पूर्णपणे बदलली आहे. रांजणगावमध्ये मला पडीक जमीन दिसली, त्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांना बोलवले आणि मला रांजणगावमध्ये उद्योग उभे करायचे आहेत असं सांगितले. आता रांजणगाव उद्योगनगरी बनली. सासवडमध्ये उद्योग उभे केले, ही कामं करण्यात आम्ही यशस्वी झालो. आज या शहराला अनेक समस्या आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, गुंठेवारीमधली घरं नियमित करण्याची गरज आहे. आज रेड झोनचा प्रश्नही आहे, त्यातही लक्ष घालण्याची गरज आहे. आणखी एक मुद्दा, नदी सुधार प्रकल्प. आज अनेक नद्यांमध्ये प्रदूषण आहे, फेस दिसतो. हे प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेससारखे संघटन हवं आहे. यासाठी महापालिका निवडणुकीत नवीन नेतृत्व तयार करायचं आहे. आपल्याला विकास करायचा आहे, त्यासाठी संघटन मजबूत करणं गरजेचं आहे. जे सोडून गेले त्यांची चिंता करू नका. माझ्या आयुष्यात असे अनेक प्रसंग आले आहेत असं त्यांनी सांगितलं. 1978मध्ये मला अनेक आमदार सोडून गेले, मी चिंता केली नाही. पुन्हा मी पक्ष उभा केला, कुणी सोडून गेला याची चिंता करू नका. जनता सुज्ञ आहे, लोकशाही त्यांच्यामुळे जिवंत आहे असं शरद पवारांनी सांगितले. पुन्हा पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन तयारीला लागा. निवडणुकीची काळजी करू नका. सगळ्या जागा लढवू. आपल्यासोबत जो कोणी येत असेल त्यांचं स्वागत आहे. जास्तीत जास्त नवीन नेतृत्वाला संधी देऊ. महिलांसह तरुणांना संधी दिली जाईल. ज्यांनी शहराच्या वाटण्या केला, राजकारणात नवीन व्यवसाय सुरू केला त्यांना दूर करू असं शरद पवारांनी सांगितलंय.